तर नमस्कार मित्रांनो, मी Ganesh poul बोलत आहे कृषी ज्ञान मराठी या यूट्यूब चॅनलवरून. माझ्या मागं तुम्ही बघत असलेले पाणी ते दिसले ना तुम्हाला, हे पाणी आहे ना पावसाचं आहे आणि हिर लेबच गच्च भरलं आहे, त्याच्यामुळं पाणी आले हो का. त्या तिकडं हिर आहे, हिर उलटून हो का हे 4-5 पट्ट्यातून असं पाणी आले इकडं. आणि हो का इकडल्या बाजूला आहे ना असं पाणी सोडून द्यालेत खाली. हो का विशाल पोळ आहे हो का, हो का लय अवघड झाले, चिखल्यानं पाक राडा करून टाकलाय. इकडून खालून पूर्ण सोडाले पाणी, हे बघू शकताय. खूप डेंजर झाले. पाऊस काय आता बंद झाला आहे, पाऊस चांगला जरा बऱ्यापैकी. हो का असं पाणी आले 5 मोटरीगत दंड भरून चालले हो का. मग तिकडून दाखवतोय हो का, इकडे बी घोका हो सगळं उडदाचं वाटोळ करले हो का. उडदात गच्च भरले, इकडे मकत, इकडे वैरणी ते बघू शकता तुम्ही, सर्व गच्च भरून सगळं हे झालेलं आहे. तरी हो का इकडल्या बाजूला झेंडूचं रोप ते आहे हो का, पिवळं पडले आणि तिकडे वरल्या बाजूला आहे थोडं झेंडूचं रोप, ते चांगलं एक नंबर हिरवं झाले. आणि इकडं आहे ना हे पाणी राहिल्यामुळं असे पिवळं पडून गेले हो का असं, म्हणजे त्याच्यामुळं ते पाणी सोडायचं आहे. आणि इथे हिर आहे, ती बी हिर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला ती हिर दाखवतो मी. हिर म्हणजे असं पाक काटोकाट आल्या भरले एकदम, तिकडनं वाहत पाणी आले तिकडल्या बाजूनं हो का, तिकडल्या बाजूनं पाक पाणी वाहत तिकडं असं होऊन हे असं नीट इथून असं खाली हो का तिकडं ती बांध आहे ना तिकडं खाल्या बाजूला तिथं सोडले, तिथनं डायरेक्ट वड्याला पाणी जाते, डायरेक्ट वड्याला पाणी जाते. लय डेंजर. आणि तिथं हो का तिथं बोर ती आहे, त्या बोरमधून सुद्धा ऑटोमॅटिक पाणी बाहेर आले, डायरेक्ट पाणी बाहेर, न मोटर चालू करता ना काय करता. तरी मित्रांनो आपल्या यूट्यूबला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करायला विसरू नका. चला बाय बाय.